आ आ, आई कणीदार <laughs> <खुु। laughs> <खुु। laughs> <गोकुलतु। हा। laughs> <laughs> अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ मृत प्रज्ञा कांबळेच्या न्यायासाठी भोगावती महाविद्यालयाच्या प्राचार्यांनाच रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केबिनमध्येच ठेवले कोंडोण गुरुवारी भोगावती महाविद्यालयाच्या रिक्वे स्ट्रॉपवर अपघात अभ्गत होऊन अपघातात मृत पावलेल्या प्रज्ञा कांबळे व गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना न्याय मिळावा यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज भोगावती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी ए चौगले यांना निवेदन देण्यात आले हे निवेदन देऊन प्राचार्यांशी चर्चा करताना जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी हा अपघात दुर्दैवीन असून यामध्ये मृत पावलेली प्रज्ञा कांबळे ही कुटुंबाचा आधार व भविष्यातील आर्थिक कणा होती ती मृत पावल्यामुळे कुटुंबाचा हा आधार उद्ध्वस्त झाला असून प्रज्ञा कांबळे हिच्या घरातील व्यक्तीला या संस्थेत पुनर्वसित करा तिच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये मदत करा तिच्याबरोबर गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींच्या कुटुंबियांना दहा लाखाची मदत करा या मागण्या मांडल्या या मागण्या ऐकताच प्राचार्याने उलटसुलट लक्षात आल्यावर उपस्थित रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना केबिनमध्येच कोंडून घातले व मृत प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे तिच्या कुटुंबाला आधार मिळालाच पाहिजे प्रज्ञा कांबळेच्या कुटुंबियांना पुनर्वसित करा गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना आर्थिक मदत मिळालीच पाहिजे भोगावती शिक्षण मंडळ प्रशासन व प्राचार्यांना धिक्कार असो अशा जोरदार घोषणांनी महाविद्यालय परिसर दणाणून सोडला कार्यकर्त्यांची आक्रमक भूमिका पाहून कॉलेज प्रशासनाने पोलिसांना बोलावून घेतले यावेळी पोलीस आल्यावर पोलिसांनी कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली यावेळी लगेचच संस्थेचे चेअरमन दिगंबर मेडसिंगे व संस्थेचे संचालक मंडळ या ठिकाणी हजर झाले ते हजर होताच आंदोलक व शिक्षण मंडळ पदाधिकारी यांच्यातही शाब्दिक बाचाबाची झाली हे लक्षात घेऊन नरमाईची भूमिका घेऊन चेअरमन व पदाधिकाऱ्यांनी निवेदना संदर्भातील सर्व माहिती घेऊन जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे व कार्यकर्त्यांना प्रज्ञा कांबळेच्या कुटुंबातील व्यक्तीला शैक्षणिक पात्रतेनुसार शिक्षण मंडळामध्ये सेवेसाठी घेऊ तसेच प्रज्ञा कांबळे व तिच्यासोबत गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना आर्थिक मदत करू असे अभिवाचन दिल्यानंतर कार्यकर्त्यांनी आंदोलन मागे घेतले या आंदोलनात जिल्हा संघटक राजेंद्र ठिकपुर्लीकर करवीर तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाशीकर जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर नामदेव कोथळीकर प्रदीप मस्के अनिल परितेकर अतुल सोडो सडोलीकर सौरभ वाशीकर रघुनाथ ढाले यांच्यासहित असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार